नुकताच बदलापूरच्या शाळेत २ चिमुकल्या मुलींवर अत्याचार करणारा आरोपी akshay shinde हा पोलीस एन्काउंटरमध्ये मारला गेलाय. अक्षय शिंदेने पोलिसांची बंदूक खेचून गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी त्याला गोळ्या घालून ठार केलं अशी माहिती समोर आली आहे. पण अक्षय शिंदेवर गोळी झाडणारे पोलीस अधिकारी कोण आहेत? त्याचा एन्काउंटर नेमका झाला कसा? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय ताज्या घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर आरोपी अक्षय शिंदेला तळोजा कारागृहातून ट्रान्झिट रिमांड म्हणजे चौकशीसाठी पोलीस ठाण्याकडे घेऊन जात होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे तेव्हा त्याच्या बाजूला बसले होते. तेव्हा अक्षय शिंदेने त्यांच्या कमरेवर असलेली सर्व्हिस रिव्हॉल्व्हर खेचून गोळ्या चालवण्याचा प्रयत्न केला. सर्व्हिस रिव्हॉल्व्हर मधून त्याने 3 गोळ्या झाडल्या सुद्धा. यात निलेश मोरे गंभीर जखमी झाले. तेव्हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक Sanjay Shinde यांनी अक्षय शिंदेवर गोळ्या झाडल्या. या चकमकीमध्ये तो गंभीर जखमी झाला. कळवा महापालिका रुग्णालयात नेल्यानंतर तो मरण पावल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. अक्षय शिंदेवर गोळ्या झाडणारे पोलीस अधिकारी Sanjay Shinde यांची कारकीर्द रंजक आहे. Sanjay Shinde यांनी याआधी पोलीस अधिकारी आणि एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांच्यासोबत काम केलंय. त्यांना एन्काउंटर स्पेशालिस्ट यासाठी म्हटलं जातं कारण त्यांनी आतापर्यंत 100 पेक्षा जास्त एन्काउंटर केले. गँगस्टर दाऊद इब्राहिम याचा भाऊ इक्बाल कासकर याला अटक करणाऱ्या टीममध्ये Sanjay Shinde सुद्धा होते. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या तपासासाठी त्यांना राज्य सरकारने स्थापन केलेल्या विशेष तपास पथकात सहभागी केलं होतं. Sanjay Shinde यांच्यावर यापूर्वी आरोप सुद्धा झाले. एका खुनात पकडण्यात आलेला आरोपी विजय पालांडे याला पळून जाण्यास मदत केल्याचे आरोप Sanjay Shinde यांच्यावर झाले होते. आरोपी विजय पालांडेच्या गाडीत संजय शिंदेचा युनिफॉर्म सुद्धा सापडला होता, ज्यामुळे त्यांना निलंबित सुद्धा करण्यात आलं होतं. 2014ला त्यांना पुन्हा ड्युटीवर रुजू करण्यात आलं. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरमुळे महाराष्ट्राचं राजकारण तापल्याचं दिसतंय. विरोधी पक्षातील नेते महायुती सरकारवर कडकडून टीका करताना दिसतायत. दरम्यान शरद पवार यांनी या एन्काउंटरवर संशय व्यक्त केलाय. 2 चिमुरड्यांवर झालेल्या अन्यायाला न्याय मिळवण्यासाठी कायद्याच्या योग्य चौकटीतून फाशी झाली पाहिजे होती. आरोपीला स्थलांतरित करताना गृह विभागाने दाखवलेला हलगर्जीपणा संशयास्पद आहे असं ते म्हणाले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी या घटनेवर काही प्रश्न उपस्थित केले. बदलापूर अत्याचार प्रकरणातील शाळेच्या विश्वस्तांना अद्याप अटक झालेली नाही, ते फरार आहेत, त्यांना अद्याप अटक का होऊ शकत नाही? फरार आरोपींना वाचवण्यासाठी या प्रकरणातील मुख्य आरोपीचे एन्काउंटर करून प्रकरण संपवण्याचा प्रयत्न आहे का? हे संपूर्ण प्रकरण दाबण्याचा वरिष्ठ पातळीवरच्या प्रयत्नांचा भाग म्हणून पोलिसांमार्फत आरोपीचं एन्काउंटर केलं गेलंय का?
या प्रकरणाचं सत्य समोर येण्यासाठी उच्च न्यायालयाच्या विद्यमान न्यायमूर्तींमार्फत चौकशी करावी अशी त्यांनी मागणी केली आहे. तर मनोज जरांगे यांच्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आलाय असा गंभीर आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलाय. त्यावर ज्या व्यक्तीने मुलींवर अत्याचार केला, ज्याने माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं, अशा प्रकारच्या आरोपीची बाजू घेणं दुर्दैवी आणि निंदाजनक आहे. विरोधी पक्षाला बोलायचा काहीच अधिकार नाही, आरोपीला फाशी द्या असं तेच म्हणत होते, त्यामुळे आता त्यांनी असं बोलणं निंदनीय आहे. जे पोलीस प्रशासन कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी 24 तास कर्तव्यावर असतात त्यांच्यावर विरोधकांनी आक्षेप घेणं दुर्दैवी आहे. पोलिसांनी स्वतःच्या बचावासाठी जी कारवाई केली त्याचा तपास होईल आणि समोर येईलच. निवडणुकीचा याच्याशी संबंध नाही. विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे म्हणून ते असे आरोप करतायत असं या विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या प्रकारात म्हणाले की आरोपी akshay shinde याच्या अगोदरच्या पत्नीनं पोलीस ठाण्यात akshay shinde याच्या विरोधात अनैसर्गिक अत्याचार प्रकरणी तक्रार दाखल केली होती. या प्रकरणात चौकशीसाठी akshay shinde याला पोलीस नेत होते. यावेळी akshay shinde याने सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या कमरेची पिस्तूल हिसकावून पोलिसांवर गोळीबार केला. त्यानं 3 राऊंड फायर केले. त्यामुळे पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी akshay shinde याच्यावर गोळीबार केला. यात akshay shinde याचा मृत्यू झाला. कोणीही पोलिसांवर बंदूक उचलेल तर पोलीस काहीतरी करतीलच ना, असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. तर akshay shinde यांच्या आई यावर बोलताना म्हणाल्या की माझा मुलगा असं करूच शकत नाही. रस्ता क्रॉस करतानाही तो माझा हात पकडायचा, तो गाड्यांना घाबरायचा. असा मुलगा पोलिसांची बंदूक कशी काय हिसकावून घेऊ शकतो, असा प्रश्न त्याच्या आईने विचारलाय. त्याला तातडीने फाशीची शिक्षा व्हावी यासाठी बदलापूरकर रस्त्यावर उतरले होते. अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर बदलापूरमध्ये फटाके फोडून आनंद साजरा करण्यात आलाय. या एन्काउंटर बद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.